पंगत वाढणं चालू होतं आणि ते ताट वाढून होईपर्यंत गदिमांनी तिथे बसल्या बसल्या एक कविता केली. ती कविता ऐकवते. काय वाढले पानावरती, ऐकून घ्यावा थाट संप्रती. नीट ऐका बरं का. काय वाढले पानावरती, ऐकून घ्यावा थाट संप्रती, धवल लवण हे पुढे वाढले. लवण म्हणजे मराठीमध्ये सॉल्ट.
असॉल्ट केला तिने भाषेवर.
तर धवल लवण हे पुढे वाढले, मेथकूट मग हे पिवळे सजले, आले लोणचे बहुमुरलेले, लिंबू कागदी रसरसलेले,
वा वा वा. हाय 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 हाय.
किसून आवळे मधुर केले, कृष्णाकाठचे वांगे आणिले, खमंग त्याचे भरीतच केले, निरनिराळे चटके नटले, निरनिराळे चटके नटले, चटण्यांचे बहु मासले, संमेलनची त्यांचे भरले, मिरची खोबरे ती सह ओले, तीळ भाजुनी त्यात वाटले, कवठ गुळाचे मिलन झाले, पंचामृत त्या जवळी आले.
वा. क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
कवठ गुळाचे मिलन झाले, पंचामृत त्या जवळी आले, वास तयांचे हवेत भरले, अंतरी अण्णा अधीर जाहले. भिजल्या डाळी नंतर आल्या, भिजल्या डाळी नंतर आल्या, काही मोकळ्या काही वाटल्या, काही वाटुनी सुरेख तळल्या, कोशिंबिरींच्या ओळी सजल्या, शुभ्र काकड्या होत्या किसल्या, मुळा कोवळा मिरच्या ओल्या, केळी कापून चकत्या केल्या, चिरून पेरूच्या फोडी सजल्या, एक रूप त्या दह्यात झाल्या.
बर.
आता एक बाजू झाली. भाज्या आल्या आळू घोसाळी, भाज्या आल्या आळू घोसाळी, रान कारली वांगी काळी, सुरण तोंडली आणि पडवळी, चुका चाकवत मेथी कवळी, चंदन बटवा भेंडी कोवळी, फणस कोवळा हिरवी केळी, काजूगरांची गोडी निराळी, दुधी भोपळा आणि रताळी, किती प्रकारे वेगवेगळी, फेण्या पापड्या आणि सांडगे, कुणी आणुनी वाढी वेगे. एका पुरुषाने केलेली कविता आहे बरं का. फेण्या पापड्या आणि सांडगे, कुणी आणुनी वाढी वेगे, गवल्या नखुल्या धवल मालत्या, खिरी तयांच्या शोभत होत्या, शेवयांच्या मग खिरी वाटल्या, आमट्यांनी मग वाट्या भरल्या, सार गोडसे रातांब्याचे, भरले प्याले मधुर कढीचे, आणि कणीदार बहुतूप सुगंधी.
वा वा वा.